महासूर्या अलीकडे प्रतिक्रांतीच्या ज्वाला फोफावत आहे. अलीकडे प्रतिक्रांतीच्या ज्वाला फोफावत आहे. आपण केलेली चिंता स्पष्ट दिसत आहे. अलीकडे प्रतिक्रांतीच्या ज्वाला फोफावत आहे. आपण केलेली चिंता स्पष्ट दिसत आहे. व्यक्तिपूजा देशाला मारक तर लोकशाहीला घातक. व्यक्तिपूजा देशाला मारक तर लोकशाहीला घातक. चिन्ह तसेच आजच्या घडीला वरती डोकावत आहे. चिन्ह तसेच आजच्या घडीला वरती डोकावत आहे. सॉक्रेटिसला विष तर तुकारामाला वैकुंठ. सॉक्रेटिसला विष तर तुकारामाला सदैव वैकुंठ. दाभोळकर आणि पानसरे यासारख्यांना उजाळ्यात मारलेला आहे. दाभोळकर आणि पानसरे यासारख्यांना उजाळ्यात मारलेला आहे. आपल्याच संविधानाने गाठले यांनी शिखर. आपल्याच संविधानाने गाठले यांनी शिखर. आज समतेच्या विचाराला, आज समतेच्या विचाराला विषमतेचा खंजीर खुपसत आहे. आज समतेच्या विचाराला विषमतेचा खंजीर खुपसत आहे. तेव्हा हे महासूर्या, तेव्हा हे महासूर्या राख होऊ दे त्या विषम विचाराची. तेव्हा हे महासूर्या राख होऊ दे त्या विषम विचाराची. उगू दे निळी सम्राट नगरी, उगू दे निळी सम्राट नगरी. त्या दिनाची वाट बघत आहे, त्या दिनाची वाट बघत आहे, त्या दिनाची वाट बघत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर सुवर्ण.